तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत ICL 31-11-11 या खताबद्दल संपूर्ण माहिती. हे वॉटर सोल्युबल खत आपण कोणकोणत्या पिकामध्ये वापरू शकतो, त्यामध्ये कोणता घटक असतो, त्याचे मोड ऑफ ॲक्शन, तसंच त्यामुळे आपल्या पिकाला कोणकोणते फायदे होतात, वापरण्याचं योग्य प्रमाण, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला तर जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, ICLचं जे 31-11-11 हे खत येतं, हे पूर्णपणे पाण्यात विरघळणारं खत आहे, म्हणजे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे. हे शेतकरी मित्रांनो आपल्या झाडाच्या वाढीच्या टप्प्यात व्हेजिटेटिव्ह ग्रोथच्या स्टेजला वापरलेलं जातं. यामध्ये आपल्याला NPK संतुलित प्रमाणात येत असतात. त्याचसोबत आपल्याला इतर जे सूक्ष्म घटक असतात, मायक्रोन्यूट्रिएंट, ते यामध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणात दिले जातात. तर आता आपण जाणून घेऊयात यामध्ये घटक कोणकोणते असतात. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला नायट्रोजन मिळतो, त्याचं प्रमाण 31% असतं. त्यामुळं आपल्या झाडाची झपाट्याने वाढ होते आणि हिरवळपणा आपल्या झाडामध्ये आलेला दिसून येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये फॉस्फरस मिळतो, त्याचं प्रमाण यामध्ये 11% असतं. मुळे आणि फुलधारणा सुधारण्यासाठी आपल्याला फॉस्फरस महत्त्वाचा असतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला पोटॅशचं प्रमाण 11% दिलेलं असतं. आपल्या फळांचा दर्जा, झाडाची रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी आपल्याला पोटॅश हा खूप महत्त्वाचा असतो. तर यासोबत आपल्याला इतर जे सूक्ष्म अन्नघट द्रव्य आहेत त्यामध्ये झिंक असेल, बोरॉन असेल, लोह असेल, मॅंगनीज असेल, तांबे असेल, मॉलिब्डेनम, हे सर्व घटक जे असतात ते आपल्याला EDTA म्हणजे चिलेटेड स्वरूपात आपल्याला दिलेले असतात. हे घटक आपलं झाड पटकन शोषून घेतं, त्यामुळे आपल्याला रिझल्ट याचा चांगला आलेला दिसून येतो. आता आपण जाणून घेऊया त्याची मोड ऑफ ॲक्शन, हे काम कसं करतं ते. हे खत आपण पाण्यात विरघळून फवारणी केली तर थेट पानाद्वारे ते शोषलं जातं. तसेच नायट्रेट नायट्रोजन असल्यामुळे लगेच आपल्याला परिणाम दिसून येतो. पाने पटकन हिरवी झालेली आपल्याला दिसून येतात. फॉस्फरस आणि पोटॅशमुळे झाडाच्या आत एनर्जी ट्रान्सफर असेल, रूट डेव्हलपमेंट असेल, डिसीज रेझिस्टन्स असेल, रोगप्रतिकारशक्ती झाडाची चांगली सुधारलेली आपल्याला दिसून येते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्समुळे फुलधारणा असेल, परागीकरण असेल, फलधारणा असेल सुधारलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण जाणून घेऊयात ICLचं जे 31-11-11 येतं याचे आपल्याला फायदे काय होतात पिकाला. एक म्हणजे झाडांना झपाट्याने हिरवळ आणि झाडाची वाढ जोमाने झालेली दिसून येते. झाडाची पानं जाडसर, मोठी, गर्द हिरवी होतात. मुळांची वाढ व फुलधारणा सुधारते. फळांचा आकार असेल, वजन असेल, रंग, चव सुधारतो. झाडाची रोगप्रतिकारशक्ती सुधारलेली आपल्याला दिसून येते. क्लोराईड फ्री असल्यामुळे द्राक्ष असेल, डाळिंब असेल, संत्रा असेल अशा संवेदनशील पिकांसाठी आपल्याला एकदम सुरक्षितपणे आपण हे वापरू शकतो. पिकांना पोषक द्रव्य लगेच उपलब्ध होतात, त्यामुळे जलद आपल्याला याचा परिणाम दिसून येतो. आता आपण जाणून घेऊया याचं वापरण्याचे योग्य प्रमाण.
फवारणीसाठी शेतकरी मित्रांनो, आपण 700 ते 750 ग्रॅम प्रति एकरसाठी आपण ही फवारणीतून वापरू शकतो. फवारणी करताना 200 ते 300 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून याची फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, हेच जर आपण ड्रिपमधून जर सोडायचा विचार करत असाल तर आपण प्रति एकरसाठी 3 ते 4 किलो 200 लिटरच्या बॅलरमध्ये मिक्स करून आपण हे ड्रिपमधून सोडून देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना सकाळी लवकर 8:30 ते 10 वाजेच्या आत करावी किंवा सायंकाळी 4 ते 6च्या दरम्यान करावी. जास्त कडक उन्हामध्ये फवारणी करू नये, नाहीतर आपल्या झाडाचे पानं गळण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, याचा जर आपण किमतीचा जर विचार केला तर बाजारामध्ये आपल्याला हे 1 किलोचं पॉकेट 250 ते 300 रुपयाच्या दरम्यान मिळू शकतं. याची किंमत तुमच्या ठिकाणानुसार कमी जास्त होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.